मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मग असं सगळं झालं. मग ते सगळ्या तारा गेल्या, माणसं आली, पूर्ण माणसं आली सगळी.
हां.
12 वाजेपर्यंत सगळं पंचकृषी अखंड महाराष्ट्र म्हणजे जिची बकरी फिरली त्या गावातली सगळी माणसं आली, पूर्ण आली 12 वाजेपर्यंत.
सत्यबाई हां हां. सगळी माणसं आली. सत्यबाई सुद्धा आल्या.
सगळं ते आले की मग त्यांची म्हणजे सत्यवानची आई आली का नाही माहिती नाही, एवढं बारकं असल्यामुळे, खरं सत्यवा आल्या.
हां हां. हां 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 हां.
मग ते देवासनी पाणी घातलं मरगुबाईच्या मंदिराच्या समोर पाणी घातलं, बैलगाडी जपली.
हं, हं.
बैलगाडी लाकडी चारी कोणीला माछे असते बघा, माछे लवारातीला माछे, बैलगाडी जुनी बैलगाडी मोठी, त्यात माछ्या ठेवला, माछ्या बांधला जाम, त्याच्यावर खुर्ची ठेवली मोठी उंच खुर्च्या, त्याच्यावर देव बसवलं, पाणी घालून कपडे नवी घालून फेटा बांधून त्या खुर्चीत बसवलं.
हां हां हां. जुने बैलगाडी. हां हां हां. हं. हां हां. हां हां हां. हां.
म्हणजे सगळ्या पंचक्रोशीतली माणसाच्या खाली माणसाची सुद्धा दिसावं असं.
दिसावं, दिसावं, दिसावं.
मग तिथनं बैलगाडी तिथनं ते आली.
हां.
जशी आता सोहळा जातो ह्याचा बाळूमामांचा भंडाऱ्यात, त्याप्रमाणे ते सगळं पाणी घालीत, आरती ववाळी सुवासनी.
हां. मार्ग सांगा की मला.
हां, मग इथनं गेलं देवळाच्या पाठीमागं एक गली आहे, निघाली मरगुबाई मंदिरपासून सुरुवात झाली.
मरगुबाई मंदिरापासून निघाली. हां.
देवळाच्या पाठीमागे गली आहे, देवळाच्या समोरची गली आहे मारुती मंदिरच्या त्याच्या मोहरे गली आहे.
कुठल्या देवळाच्या? ह्याच्या मारुती मारुती मंदिरच्या.
वाड्या दारात नेली, तिथं पाणी घातलं, परत परली खालती गेल्यावर गलीन मालाला फक्त न्याय नाही देव, म्हणजे तिकडं सरपंचाच्या दत्तापटाया घराकडे तिकडं न्याय नाही, खायला गली नेली.
हां. हां. हं, हं. तेव्हा आले नाहीत. हां. हां.
तोपर्यंत मी त्या मिरवणुकीतनं हाय.
हां हां हां. बरं, तुम्ही मागं मागच होता मिरवणुकीत.
हो, भोरं बी मागं बी बैल अशी पोचेरी शिंगाची गोंडुगळी बैल, तर ती बैल रडती, डोळ्यांना झाळ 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 पाणी.
हां. हां. अरे बापरे! हां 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 हां.
एक देवाला आम्ही घेऊन चाललो, डोळ्यांना बैलांच्या पाणी असं करीत बरोबर 5:15ला देवाने तिथं नेले.
काय त्या बैलांचं पण नशीब. हां हां हां.
5:15ला नेले. मग त्याच्या आधीच दिवसभर ते खड्डा 5 बाय 6 बाय 5 बाय 5 खड्डा स्वच्छ करून ठेवला होता. गवंडी मी करतो का तू करतो, 100 150 पट्टीत गवंडी हे उचलतो ते उचलते. हवळ्या भाताचं पीक 3 उप, हवळ्या भाताचं पीक आवळं भात तुडवून लावलं माणसाने, तरीसुद्धा सरकार काय बोलाय नाही. देवाने मागितली जागा मी तयार आहे.
भाताच्या शेतातच ते भाताच्या शेती होते त्यावेळी त्या जागा.
भाताचं भात होतं त्यात, भात होतं.
हां हां हां.
आणि मग ते बरोबर दिवस मावळा आहे, देवाने तिथे ते बसवलं.
हां
एक भंडाऱ्याचं पोतं, एक मिठाचं पोतं, एक भंडाऱ्याचं पोतं, भंडारा वतला की त्याच्या मीठ, मीठ वतलं की त्याच्या भंडारा, त्याच्यावर मीठ, असं माकवीत हितभर देवाने माकवीत आणली.
हां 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 हां
कोण पैसे टाकतोय, कोण 2 रुपये टाकतोय, 5 रुपये टाकतोय, जुनं
हां.
टाकलं आणि एवढं शिल्लक राखलं, एवढं शिल्लक राखलं.
बर.
आणि मग ते सगळं मुजवून घेतलं. एक 10-15 माणसं तिथे राहिली
हं.
आणि तिच्यावरती कापड झाकलं. मग सगळी ती मला मोहर घेऊन देणार हो बारके, असं दोन पाय माणसाच्या मधनं मी शिरलो, दोन माणसांच्या मधनं मी शिरलो आणि त्या देवाने असं मी बघितलं, कोणाचं पोर हे, कोणाचं पोर हे, मला बाळूमामाला बघायचं आहे, एवढं त्या माणसाने म्हटलं, मला बाळूमामाला बघायचं आहे.
हं, हं, हं. हां हां. हं, हं.
मग ती म्हणाली, बघतोय बघू दे तिकडं बारकं पोर आहे, आता उद्या देव काय भेटणार आहे, बघून तिकडं.
हां हां.
असं बघितलं मी, ह्याच्यात काय बदल नाही.
हां हां हां. बर.
देवांनी समाधी देतेली असं मी बघितलं.
बघितलंय. हां हां हां.
आणि मग ते सगळं एवढं शिल्लक राहिलेलं तसंच मग ते कापड झाकलं आणि राहिलेल्या माणसांनी दुसऱ्या दिवशी कळवलं.
हां. राहिलेल्या माणसं.
राहिलेल्या माणसांनी त्यानं सांगितलं आत्मप्रशा बाळूमामांना समाधी घेतली, आत्मप्रशा बाळूमामांना समाधी घेतली. ती राहिलेली बी तिसऱ्या दिवशी निवडाचा कार्यक्रम केला, तिसऱ्या दिवशी.
हं, हं, हं. हं.
आणि मग ते सगळं निवड असं ठेवलं, सगळं त्यांच्या विधीप्रमाणे सगळं हे केलं आणि सगळा कार्यक्रम करून मग ते तोंड झाकलं.
हं. हं, हं, हं.
फक्त मला काय ते तोंड कशानं झाकलं एवढं बघाय नाही मी, बघितलं नाही, बघितलं नाही.
कशानं झाकलं एवढं बघितलं. हां हां हां. आदमापूरहून मिठा हे मुरगुडहून मिठाच्या गाड्यासुद्धा बैलगाड्या भरून.
होय आले की भरपूर, म्हणजे मीठच त्याच्यात आणि भंडारा, भिटाचं पोतं भंडारा पोतं, भंडारा मग 2 पुटी 3 पुटी वाटायचंच ते, मीठ 2 पुटी 3 पुटी वाटायचंच ते, हितभर माकवीत आणलं आणि कापड झाकलं.
हां हां हां
कारण निवड ठेवल्याशिवाय त्यांची प्रथा आहे, निवड ठेवल्याशिवाय तोंड झाकायचं नाही. मग तिसरी दिवशी सगळा निवडाचा कार्यक्रम 12-1 वाजला, तो निवडाचा कार्यक्रम सगळा विधी कराय आणि मग तोंड झाकलं.
हां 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 हां
आणि मग ते आता काय करायचं, पूर्ण तोंड झाकलं.
हां
मग दुसरी एक 8-15 दिवस नाही 12 दिवस मरगुबाई मंदिरला त्यांचा 12 दिवसाचा कार्यक्रम केला.
हां. मरगुबाई मंदिरला.
मरगुबाई मंदिरच्या त्या पटांगणात बकरी तवर आली 9व्या दिवशी.
मग आता समाधी झाल्यानंतर 12व्या दिवसापासून काय काय झालं, पहिल्या दिवसापासून सांगा.
हां, मग ते तिसऱ्या दिवशी निवदाचा कार्यक्रम केला.
तिसऱ्या दिवशी. हां
मग चौथी पाचवी सहाव्या दिवशी फेरफराव तिथं झोपायला लागली माणसं. खोट टाक नेऊन टाकलं, ते राडीत कसं निजणार, देवांच्या शेजारी तिथं खोट नेऊन टाकलं माणसाने आणि त्या खोटावरती माणसं निजायची.
हां हां हां. बरं.
हुबा पाऊस
मग तुम्ही त्यानंतर गेला होता काय तिसऱ्या दिवशी?
नाही. मग तिथं जाय नाही.
जाय नाही.
हो, मग तिथं जाय नाही.
हां हां.
एकदा देवाने बघितल्या म्हटल्यावर मग 12व्या दिवसाचा इथं दिवसभर कार्यक्रम इथं.
बर. बकरी कधी आली म्हटलं मग?
नवव्या दिवशी आले.
नवव्या दिवशी बकरी
होय, बाळूमामांची समाधी घेतली, चारीच आणायला लागते उपाशी.
निंगापूरहून बकरी त्यावेळेला निघाली ते नवव्या दिवशी इथं पोचली.
नवव्या दिवशी इथं आले, पोचली.
हां. बर.
मग इथं 12 दिवसाचा कार्यक्रम केला. नवव्या दिवशी म्हटल्यावर हां बकऱ्याचं मग बकरी आली, मग दुसऱ्या दिवशीचा खीर केली, खीर केली, खीर काळी मोठीच्या मोठी काळी ठेवून खीर केली, भात केला, आमटी भाजी हे सगळं.
बकरी आल्यानंतर काय झालं सांगा की, इथं आल्यानंतर बकरी आल्यानंतर काय झालं? हां हां. बर. बर.
त्याला 12व्या दिवशीचा त्याच्या धर्म समाजाप्रमाणे काय विधी करायचा ते त्यांच्या लोकांनी केला.
हं. केलं.
हां, आणि पंगत बसली. जसा सर ह्याला दिवाळी जशी पंगत बसली तशी एकदम सगळी पंगत बसवली.
अरे बापरे! हां.
आणि शिळीचं करडू अलीकडल्या अंगान चुलीतनं रक्ष राव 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 खीर उकाळलेली, ते अलीकडं ते पलीकडे गेलं.
हां.
शिळीचे करडू
जळत्याला चुलीत ना.
रक्ष होतं, खीर तयार झाली आणि ते एक रक्ष होतं हो, निकार होतं.
रक्त हां, खीर तयार झालं ते फक्त. हां, निखारे होते फक्त.
त्या निकाऱ्यातनं करडू पळालं.
हां हां. हां हां.
ती शिळी बी म्या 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 करून त्या चुलीच्या भोत्यानी मग ते पलीकडे गेले, दुसऱ्या चुलीतनं ते बाहेर पडले चुलीतनं.
हां. बर. हां.
आणि ते माणसं म्हणाली, बघा बघा करडाला कुठं भाजलंय काय, करडाला कुठं भाजलंय काय, करडाला कुठं धरून बघा भाजलंय काय.
हां. हां.
एक केस करडाला जळाय नव्हता.
जळायला नव्हतं.
मी 12 दिवस नवा चंद्र सूर्य असं तर मी इथं हाय असं देवाने दावून दिलं. त्या करडाला भाजलं नसतं, देव नसतं तर हां परत ते करडू त्या आईला प्यालं, आईचा आंबा प्यालं करडू.
बरोबर आहे की. हां. अगदी अगदी अगदी. हं, हं, हं.
मग सगळं ते 12वीचा सगळा कार्यक्रम केला. मग तोपर्यंत श्रावण महिना झाला, अश्विन आला, अश्विन कार्तिक झाला. आणि कार्तिक झाल्यावर देवाचे मोर्चा मंडप बांधायला चालू केला, समाधी बांधायला चालू केला, सगळं चालू केला पूर्ण.
हं, हं. हं, हं.
मग माझं कसं, मग तिथनं बोललं मी काय 7 67 68 बसल्या शाळा जायला लागलो. 75पर्यंत मी शाळा शिकलो. खरं नीती आणि त्या ह्याची 82पर्यंत त्या मातीत खेळा म्हणते याची मला प्रत्यय येई नाही. देव म्हणाले का नाही मातीत खेळा जावा, देव म्हणाले काकत मला जे आईनं बहिणीने नेलता का नाही, कुणाची पोरं आले ती मातीत खेळा जावा की
हां हां हां. हां हां हां. हां. मातीत खेळायचं की म्हटले मग.
म्हणजे देव मातीत खेळा जावा म्हणते.
बर.
1982ला प्रत्यय आला.
बर.
अचानकच साहेब घरला आला PWD खात्यातला.
बर.
आणि इथं म्हणाला 5 पोरं कोण आहेत का रे, एकसारखी म्हणाली ऑर्डरी काढून देतो, ऑर्डरी काढून देतो म्हणला.
हां हां.
खरं 5 पोरं अशी कणकर पाहिजेत.
हां.
मग ती माझ्यासारखीच अशी गंड 5 पोरं निवडली मीनं.
हां. हां, हां.
आणि उद्या साहेब म्हणले आम्ही गारगुटला तुम्हाला भेटायला येत आहोत, तोपर्यंत तुम्ही जावा घरी.
हं, हं.
म्हणलं तिथनं आम्हाला सांगितलं, ती 5 पोरं माझी संघ घेतली, गारगुटीच्या PWD ऑफिसमध्ये गेला.
हं, हं.
काय 5 जण आम्ही, 5 जण गेल्यावर तिथे ते म्हणाले दुसऱ्या दिवशी ते आधी आदमापुरात आलेला साहेब गाठ पडला आणि म्हणले असं नसं आम्ही आला, ही 5 पोरं तुम्हाला पसंत आहेत?
हं.
हां हां आहेत की. काय म्हणायचं काम आहे, उद्या 21 मार्चपासनं तुम्ही रोज कामावर यायचं. तेव्हा 3 रुपये 5 पैसे पगार, 3 रुपये 5 पैसे पगार, महिन्याचं रविवारी खाडं, 26 दिवस 25 दिवस भरायचं, 25 का 75 वर्ष 10 पैशानं 5 रुपये यायचं, 80 रुपये पगार महिन्याला महिन्याला.
बरं. हं, हं. हं. महिन्याला.
असं करीत डांबराचं काम असू दे, गटारचं काम असू दे, रस्त्यावर देखभाल असू दे, पावसाळ्यात वळणं काढायची, खड्डं मुजवायचं, असं करीत 1983पासून 1992पर्यंत आम्ही काम सोडाय नाही. 92ला ऑर्डरी आल्या, PWD खात्यात मैल मजूर म्हणून ऑर्डरी आल्या 5 जणांच्या.
बरं. बरं.
92 तर 2018पर्यंत 36 वर्ष नोकरी केली मी
हां. बरं. काय म्हणून नोकरी केला तिथं?
रस्त्यावर मैलकुली म्हणून, मैल मजूर.
मैल? मैल मजूर म्हणून.
हां, मागणं मग ऑर्डरी आल्यावर बाळूमामाचा खर्च शब्द माझी टूप पिटली.
हां, हां, हां. हां.
पोरांनो म्हटलं बाळूमामाचं कसलं बी काम असलं तर तिथं करायचं. बाळूमामाच्या मागच्या आमची भिंत आहे पूर्ण, संध्याकाळी 12-12 वाजेपर्यंत उकरायचं, भरून टाकायचं, ते पाया काढायचा, लाकडं तोडायचे, येते बाळेगोडला जायचं,
हं, हं. हं, हं, हं.
सायकलीन जायचं, लाकडं तोडायचे दिवसभर, संध्याकाळी त्यांचं काय असेल ते प्रसाद खायला निघून यायचं.
बरोबर.
11 बाबळी तोडल्या आम्ही बाळेघोलला जाऊन.
हं, हं.
खरं देवाचं काम ठेवानी असं म्हणून हिथं मदत करायची आणि हिथं पाया पडूनच कामावर जायचं.
बरोबर.
कुणाची 37 वर्षे भरली, माझी 35 वर्षे भरली, ते 5 जण बी आता बाळूमामाच्या कृपेनं पेन्शिल आहे.
कोण कोण होते नावं सांगा त्यांची?
बंडीराव महादेव पाटील, तानाजी सिद्धू पाटील, बाजीराव भिकाजी पाटील, सर्जेराव कुंडलिक पाटील आणि सदाशिव ज्ञानू पाटील म्हणजे मी, असं हे 5 जण आम्ही.
हां. बरं. तुमचे विकास पाटलांचे वडील होते काय?
ते बी इकडे होते, विकास पाटलांचे ते कुंडलिक ज्ञानू म्हणून होते, ते बी निशिम भक्त बाळूमामांनी पाणी घातले त्या टायमाला.
हां. हां. हां.
मंदिर बांधीसरनी त्यांची समाधी बांधीस तर कावडीनं पाणी घातलं त्यानं.
हां, हां. कावडीनं पाणी घातलं?
होय होय, कावड म्हणजे एकच हिर, पहिल्या ह्या कालवा कुठं, कालवा नाही, हिरींचं पाणी काढायचं, हिरींचं पाणी काढायचं.
कावडीनं? मग? हां, हां. हां. हां, हां.
32 पायरींची हिर होती नदीच्या ह्या मधात फुल आहे बघा ते वाड्याचं, त्याच्या पलीकडल्या अंगाला कधी योग आला तर खाली धावतो तुम्हाला.
हां, हां.
32 पायऱ्या आहे ते हिरीला, एक एक घागरवर आणायची आणि कावडीला लावायची आणि तिथनं येऊन देवासनी त्या टायमाला कुठलं तकदीर देसक्यात घमिल्यात पातेल्यात वसायचं नाही, ते देवासनी पाणी घालायचं.
बरोबर.
त्या कुंडली ज्ञानू पाटील आणि आम्ही हे 5 जण इकडं तिट्टा भोगावती 13 वर्षे काम केलं.
बर.
तिट्टा गारगोटी तोपर्यंत ते आमचा रस्ता राधानगरला गेला, तोपर्यंत तिट्टा गारगोटी 13 वर्षे काम केलं. ती 17 आणि ही 3 13, 30 वर्षे झाले.
बर.
30. आणि मला म्हटलं आता ह्यो माणूस देवाचं मत होतं का कशाचं माहिती आहे, ह्यो माणूस रेस्ट हाऊसला म्हणून लांब लांबलं साहेब यायचं, लांब लांबलं साहेब यायचं.
हं, हं, हं.
त्या ह्याने आमच्या डेप्युटी साहेबांनी निवड केली, सदाशिव ज्ञानू पाटील रेस्ट हाऊसला ठेवा, रेस्ट हाऊसला ठेवा.
हां, हां, हां. बर.
मग ते साहेबांची देखभाल करणे, त्यांचे रजिस्टर घेणे, त्यांच्या रजिस्टर भरून घेणे, महिन्या महिन्याला तिथलं पैसे त्यांचं जमा करणे, लांब लांबलं मंत्र्याची मेने सेवा वाढल्यात.
बर, बर, बर.
चंद्रकांताला बांधकाम मंत्री होते, ते असा बिल्ला होता महाराष्ट्र शासनाचा, केशाला लावायचा, दाढी बिडी करून टोपी व्यवस्थित फ्रेश करून त्यांनी जेवा वाढायला जायचं. चिमट्यानंच भाकरी नेऊन थाबड्यातनंच भाकरी आणायची, असे एवढ्यापर्यंत. आता सुद्धा कुठले तरी लांबलं साहेब आले VIP तर अजूनसुद्धा बोलवतात मला, जेवा वाढाय महाराज या अशा मामांच्या कृपेनं कृपेनं.
म्हणजे हे सगळं मिळालं ते फक्त मामांच्या एका शब्दावर, एका शब्दामुळे.
होय, मातीत खेळ जा.
मातीत खेळायचं.
आणि त्या बहिणीचं सांगतो, मला घेऊन गेली का कन्या बहीण, तिघंजण ल्याक झालं, तिघंजण त्या लेकीला बहिणीला लेख आहेत, 2 मिलिटरीच आहेत.
हां. हं. बर.
एक ह्याला जम्मूला आहे आणि एक हरियाणाला आहे आणि योग तिसऱ्या नंबरचा आहे बारका, तो बाळूमामा मंदिरला.
बर.
म्हणलं तुला कसली तुला जे शात बघित शात बघित बाळूमामाची सेवा कर, तो बाळूमामा मंदिरला आहे.
हं, हं.
तिला बी चांगलं झालं तिचं, तिने तिघच्या तिघं ल्याक हे हे नोकरीला लागलं. आणि ती माझ्यापेक्षा बी अशी तणकट आहे, ती बी असं 3 एकर शेत आहे, हिर आहे, मोटर पंप आहे, सगळं आहे, जिथल्या तिथं पाणी पडले.
हं, हं. हां.
ती बी अजूनपर्यंत भांगलायला हागे करत नाही शेतात, म्हणजे ती बी मातीत खेळायला लागली.
बर.
आणि मला गटार काढणे माती आली, तो खड्डा मुजवणे माती आली,
बरोबर आहे की.
92ला परिचय आला, मातीत देऊ का खेळा म्हणाला मला, तर हे असं मातीत खेळा म्हणाले.
हं. बरोबर. हं, हं, हं.
जन्मापर्यंत आणि कसलं खर्चाट आहे नाही, सायकलीन सगळा प्रवास, 40-40 50-50 किलोमीटर सायकलीन.
हं, हं, हं.
पंढरपूरला मी सायकलीन गेलो आणि 2 पोरं होती, माझा भाचाचा होतं विठ्ठल धोळाबा पाटील म्हणून माझा भाचा, आणि एक दुसरं एक पोरगा होतं.
बर, बर.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.